सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. महाविकास आघाडी व शिवसेना पक्षाचे मध्य विधानसभा मतदारसंघातील उमेदवार वसंत गीते यांच्या इंदिरानगर व गंगापूर रोडवरील विभागीय प्रचार कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झालाय. इंदिरानगर येथील प्रचार कार्यालयाचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करून वसंत गीते यांनी त्यांचा सन्मान केलाय. यावर्षी गीते यांचा विजय हा निश्चित असल्याचा विश्वास इंदिरानगर व गंगापूर रोड परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलाय. मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या प्रचाराला वेग आला असून शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या संवाद मेळाव्यानंतर शिवसैनिक व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आलंय. विविध स्तरातून वसंत गीते यांना पाठिंबा मिळतोय. शालिमार चौकातील शिवसेना कार्यालय प्रमुख प्रचार कार्यालयाचा शुभारंभ झाल्यानंतर इंदिरानगर व गंगापूर रोड येथेही प्रचार कार्यालयाचा उत्साहात शुभारंभ करण्यात आला. गंगापूर रोडवरील कार्यालयाचा शुभारंभ काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर हेमलताताई पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर पाटील यांनी भयमुक्त व ड्रग्जमुक्त नाशिक ही काळाची गरज असून त्यासाठी नाशिककरांनी खंबीरपणे एकत्र येण्याची गरज असल्याचं सांगत निवडणुकीत परिवर्तन नक्कीच होणार असून वसंत गीते यांचा विजय केवळ औपचारिकता असल्याचं सांगितलंय. एकंदरीतच मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये वसंत गीते यांच्या प्रचार कार्यालयांचा उद्घाटन सोहळा तसेच प्रचार कार्यानेही आता चांगलाच वेग घेतलाय.
अरे वसंत भाऊ गीते आगे बढ़ो.
विधानसभे महाविकास आघाडीचे विधानसभेचे उमेदवार, लोकप्रिय उमेदवार आदरणीय वसंतभाऊ गीते आज यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय रमाकांत नाना आलाई, आदरणीय नागरे काका, आदरणीय शिवडे काका, आदरणीय पळसकर काका, या ठिकाणचे सर्व ज्येष्ठ नागरिक व या ठिकाणी जमलेल्या माझ्या सगळ्या या ठिकाणचे बंधू बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, येत्या वीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होते आणि आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निवडणुकीचं वारं निर्माण झालेलं आहे.
आणि कुठेतरी ह्या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे.
नाशिक मध्यचे आमदार वसंतभाऊ गीते यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. त्यांना इंदिरानगरमधून भरघोस असं मतांनी विजयी करण्याचा सर्वांनी आश्वासन आणि विजयी करणार आहोत, हीच त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील भविष्यात.
होते त्यावेळी या विभागातले पुष्कळ कामं केलेले आहेत, तेव्हापासून माझी त्यांची ओळख आहे. अनेक कामं केले, परंतु मध्ये त्यांना दोन वेळा ब्रेक मिळाला, तरी मी त्यांना परत आता हे करतो, शुभेच्छा देतो आणि आपल्या इंदिरानगरचा राहिलेला विकास सुद्धा ते करतील अशी मला आशा आहे. तरी सर्वांनी, सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, सर्व समाजातल्या लोकांनी यांना भरघोस मतदान करून आणि निव-, प्रचंड मतांनी निवडून द्यावे आणि पुढील पाच वर्षासाठी संधी द्यावी, हीच मी सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
तर वसंत भाऊ का वसंत भाऊ गीते आपल्या विभागातले आमदार म्हणून उभे आहेत. त्यांच्या पाठीमागे संपूर्ण इंदिरानगर परिसर व गंगापूर परिसर उभा आहे आणि त्यांच्या आज कार्यालयाचं उद्घाटन आहे, मी असं जाहीर करतो.
माझी मनापासून एवढीच इच्छा आहे की या इंदिरानगरच्या बूथवरचा कलंक मिटवायचा आहे.
शहर महिला अध्यक्ष, उपाध्यक्ष काँग्रेस. भाऊचे माझे संबंध अगदी बरोबर पंचवीस तीस वर्षाच्या पुढचे आहेत, कारण वडाळा गावामध्ये भाऊ एक व्यक्ती असे आहेत का आंबेडकर पुतळ्याला पहिला हार भाऊचाच पडत आहे आणि भाऊ पहिले आमदार झाले, आम्ही त्यांचंच काम केलं. यावेळेस पण भाऊच्या बरोबर आहे आणि भाऊ आजच विजयी झाले असं मी हे करते. मुन्ना साळवे आहेत आमचे, वडाळा गावातल्या स्थानिक महिला आहेत आणि मी रमाई महिला मंडळाच्या वतीने त्यांचे अध्यक्ष आहे. इकडे ह्या भाऊला आजच शुभेच्छा देते, भाऊ आमदार झाले ही शुभेच्छा.
इंदिरानगर आणि गंगापूर रोड या दोन्ही विभागाचं कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. गंगापूर रोडच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी हेमलताताई पाटील त्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आज आमचे ज्येष्ठ, आमचे मार्गदर्शक, त्या इंदिरानगरातील ज्येष्ठ नागरिक आदरणीय आलय काका, आदरणीय नागरे काका, आदरणीय शिरोडे काका यांच्या हस्ते आज या, या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि म्हणून या शेवटच्या आठ दिवसाचा हा प्रचाराचा हे आहे, शेवटचे आठ दिवस उरलेले आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना आणि सहकार्यांना मी एकच विनंती करेल की आपण खूप खबरदारी घेऊन हा या प्रचार या ठिकाणी करायचा आहे. या कार्यालयामध्ये जे काही जे काही उपलब्ध असेल ते घेऊन आपण घरोघरी जाऊन लोकांच्या स्लिप त्या ठिकाणी द्यायच्या आहे. मतदारांपर्यंत त्या स्लिप पोहोचल्या पाहिजे आणि तीस तारखेला जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाने, नाशिक.